तर गाईज, मी माझं ना इम्पॉर्टंट काम केलं, जे मला पाहिजे होतं. माझा ट्रायपॉड पण मी घेतला आणि आता पहिला हेअर वॉश करते. तुम्हाला बोलले ना आमच्या इथं पाणी नाही आहे, तर मी आता हेअर वॉश करते. तर इथे इथं आरामात मस्तपैकी आपल्या घरचंच सगळं करून घेते आणि मग घरी जाते. म्युझिकसाठी घ्या पुढं अशी चालतंय, कारण कमेंट काय येतात माहिती आहे का?
बोलू नको तू काय.
फेस आता बस कर, फेस लावताना.
बार बार एक ही बार प्रेस किया, ऐसे प्रेस किया और ऐसे घुमा लो, बस क्रिम्पिंग चालू.
टू इन वन है क्या? हाँ हाँ, तो यहाँ पे तो वैसे ही ना, ऐसा ऐसे ऐसे करना पड़ता है इसको.
ये ऐसे रोलिंग होगा. हाँ, ये ऐसे रोलर वाला है.
ये हो जाएगा कंप्लीटली.
हाँ, यस, ये रोल होता है, रेगुलर रहता है, मेरे पास रनिंग रहता है.
ये आपने डमी पे करोगे.
चल ठीक है, आएगी वो उसके आरती के साथ है.
चला गाईस, तर आता माझा ट्रायपॉड झाला होता खराब डमीचा, तर सो मी डमीचा ट्रायपॉड घेतला. एवढा भारी भेटला ना, मस्त भेटला. तर सो आता घेतलाय.
हेलो
चलो अभी ऑर्डर दे.
हेलो, जी सर बोलिए.
<laughs> अं, तर आता आधी इथे सगळे प्रोडक्ट भेटतात आणि मी आता काय नाही घेतो, कारण की मित्रांनो मला ओरडेल ऑलरेडी, मला तू घेतलास.
इलेक्ट्रॉनिक्स का वन नाइन्टी फाइव
तर सर एक लिपस्टिक बघू का
अभी जस्ट आज मंगाया
स्विस ब्युटीची?
नंतर नंतर चल.
मैंने यार, सात आठ पेटी.
बघू तर दे ना काय आहे यांच्याकडं किती
अरे मेरे को आज आज ही मंगाया मैंने आठ पेटी.
लाल कलर नवीन बघ. नंतर घे. चालेल, असं पण आता घेतो. कारण मी असं करायला पाहिजे, मला थोडं स्ट्रोक. सो गाईज, तुम्ही फायनली माझं लुक बघू शकता. लुक म्हणजे मी काय करायला नव्हती आली होती, फक्त हेअर वॉश करायला आली होती. तुम्हाला मी बोलली होती ना आमच्या घरातलं पाणी नाही आहे परत दिवसापासून, तर हेअर वॉश करायचं होतं आणि केसांना ऑइल पण लावलं होतं, कारण की मला डोकं खूप दुखत होतं, तर त्यासाठी. आणि हेअर वॉश झालं, तुम्ही बघू शकता. आणि हेअर वॉश केल्यानंतर ड्रायर मारलं आणि त्याच्यानंतरला त्याला ब्लो ड्राय पण केले, म्हणून अशी वेळेस खूप छान दिसते. चला तर आता आपण निघूया घरी जायला. सो गाईज, पहिलं घरामध्ये येऊन बघितलं तर बाबू झोपलं झोक्यामध्ये मस्तपैकी. तिला आता उठवते, कारण की आता बराच वेळ झाला. आता तुम्ही बघू शकता किती वाजले, दहा वाजले. तर उठवायला पाहिजे तिला, म्हणजे झोपले तर. चला आता बसले, बाबू आता झोपले तर तोपर्यंत जेवण. तर आमच्या इथे ना अजून पाणी आलेलंच नाही गाईज. तुम्ही बघू शकता आम्ही नळ पण चालू ठेवलेत, इथं पण चालू आहे नळ आमचा. आणि आता तोपर्यंत पटकन जेवण बनवून घेते. तर आलेलं मी ना इथं अंडी टाकलेत बॉईल करायला. तर पाच सहा विचार केला काय टाकू काय टाकू, मग अंडे टाकलेत बॉईल करायला. तोपर्यंत हे कांदे कट करून घेते. आणि इथं तुम्ही बघू शकता पप्पासाठी तर मच्छीचं कालवण आहेच बोंबीलचा. तर आम्हाला अंडा कढी बनवते, इथं भात ठेवलाय, पटकन अंडा कढी बनवते आणि मग बाबूला उठवते. अबिया. तर चला गाईस, आता आमचा बाबू उठलाय मस्तपैकी आणि आता आम्ही बनवतो अंडे आहे ना बाबू. बाबू आपण काय बनवतो आज जेवायला? हे बच्चा इथं बघा रुसलाय तो, इथं घेतला नाही ना बाबूला, बाबू रुसलाय. तर मी तर कांदा तर कट करून ठेवलाय, आमचे अंडे पण झाले बॉईल. चला मम्मा पटकन बनवते जेवण, हं? मग आपण भेटू हा. जा चला, ती बघत नाही, रुसले रुसते पण लगेच. चला गाईज आता आपण पटकन भाजी बनवून घेते मी, मग मी तुमच्याशी बोलते. हम्म, पप्पाचं कबाड बघ नाही बघत आहे, नको बघू, चल बघते बघते. बरं ठीक आहे चल जा. तर गाईज रात्री तुम्ही बघितलं मी घरी आली बाहेरून, तिथं बाहेरच हेअर वॉश केला पार्लरमध्ये आणि मग घरी आली. घरी आल्याच्या नंतर तुम्ही बघितलं जेवण वगैरे तर पटकन बनवलं मी. त्याच्यानंतर बाबूला सांभाळलं, त्याच्यामुळे मी रात्री ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही. तर मी आता करते, कारण की ना आमच्या इथं पाणी गेलं, तुम्हाला तर माहिती आहे की आमच्याकडं पाणी नाही आहे. तर तुम्हाला खरंच सांगू ना, तर एवढी खराब कंडिशन झाली ना पाणी नाही तर कधी लाईट जाते कधी पाणी पण जातं. तसं मी पाणी आहे ना आम्ही अक्षरशः ना आज इथून भरलं, पावसाचं पाणी पडतं ना दरवाजामध्ये असे ड्रम लावले, टप लावले आणि त्याच्याने सगळं पाणी मी आतलं आम्ही आम्ही भरून काढलेलं आहे. आणि आत्ता पण मी पाणी भरायला लावले बाहेरच, तिथे ड्रम वगैरे लावले भरायला, कारण की पाण्याची खूप कमतरता वाटते. आणि प्यायचं पाणी तर एक बिस्तरी घेऊन आलो आम्ही, कारण बाबूसाठी स्पेशल एक बिस्तरी लागतेच लागते. तिला म्हणजे थोडंसं आता आंघोळी आंघोळी तेवढी प्रॉपर पण करता येत नाही, म्हणजे जास्त पाण्याची सवय असते तर. आणि मी खरं सांगू तर ना आता आम्ही थोड्याशा पाण्यामध्ये आंघोळ करून घेतो, म्हणजे पाण्याचं महत्त्व समजतं आपल्याला, आम्हाला तर समजतंय. आणि तुमच्याकडे पण जर असं पाणी जर असेल तर वेस्ट नका करू, सेव्ह करून ठेवा पाणी. आणि आता तर तुम्हाला सांगते आम्ही पावसाचं पाणी अक्षरशः भरलं आमच्या घरामध्ये, ड्रम वगैरे भरून ठेवले पावसाच्या पाण्याने आणि ते पाणी पण जरासं चांगलं दिसते. तर तुम्ही तुम्हाला मी दाखवते पावसाचं पाणी आम्ही कसं भरून ठेवलं ते घरामध्ये. काय सांगू यार गाईस तुम्हाला, असं वैताग येतो ना. हे कपडे पण आहेत ना, आता मी पावसाच्या पाण्याने बालुते वगैरे धुवून काढलेत. हे बघा इथे पण कपडे टाकलेत वाळत, पावसाच्या पाण्याने अर्धे कपडे धुतले, इथं पण कपडे टाकलेत अर्धे धुवून घेतले, कारण की काय भरोसा पाण्याचा, पाणीच येत नाहीये. तर सो एवढे फ्रस्ट्रेट झालो ना पाण्याच्यामुळे खूप. सो जाऊ द्या, ॲडजस्ट करायला लागते. तर तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहेत म्हणून तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर पावसाच्या पा पावसाचं पाणी आम्ही भरलंय, तर वाटेल सगळ्यांना की रियांशी. आणि खरं सांगते ना, एवढं काम असतं ना आम्हाला घरामध्ये, इथं खूप जास्त काम आहे. आणि स्पेशली बाबू झाल्यापासून पण जास्त कामं वाढलीत घरामध्ये. मेन गोष्ट म्हणजे पाणी पाहिजे. असं तुम्हाला तर माहिती आहे, घरामध्ये जर छोटं बाळ असेल तर आपल्याला पाण्याची किती गरज असते. आणि मेन बिसलरी तर आम्ही मागवतो पिण्यासाठी वगैरे, ते पण आता मध्ये तर तुम्हाला खरं सांगू ना, बिसलरी पण प्रॉपर घरी टायमवर येत नव्हती, कारण की विक्रांत कामात बिझी असायचा, दीदी तर ती तिच्या पार्लरमध्ये, आणि कोण आणलं नाही. आणि मला तुम्हाला तर माहिती मला तर ड्राईव्ह करताना येत नाही. आणि इथून जायचं म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आता की ड्राईव्ह करूनच बाहेर पडायला लागलं, कारण की ऑटो बिटोचं काही ऑप्शन नाही आहे. सो त्याच्यामुळे मला जर काय बाहेर पडायचं असेल तर मी विक्रांतसोबत बाहेर पडते, विक्रांत मला घेऊन जातो. म्हणून मी तुम्हाला दिसते तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा मी बाहेर पडते तेव्हा तेव्हा मी बाहेरचे ब्लॉग काढते, कारण की तेव्हा तेव्हाच मला बाहेर पडायला भेटतं. सो तर आणि आमचे जे इथं राहतात साईडला त्यांना पण पाणी नाही, ते पण पावसाचंच पाणी भरतायत. तर आता चला आपण आता ना तुम्हाला दाखवते. जेवण पण मी बनवले, कारण की पप्पांनी ना काल पण चिकन आणून ठेवलं होतं. तर मम्मी त्यांना ओरडली की पाऊस प- पाणी नाही काय, तुम्ही चिकन वगैरे कशाला आणता. तर ते आता मला खूप बोलले की चिकन बनव बनव, म्हणून बनवलं डायरेक्टली शॉर्टकटमध्ये, कारण की जाऊ दे, त्यांची पण इच्छा असते खायची, म्हणून बनवून टाकलं. तर सो आता बाबू आहे तिथं बाहेर खेळते, या लोकांनी टी व्ही लावले, मला माझी कामं करायचे. चलो अजून शकतोय बघा, हा एक ड्रम भरला विक्रांतनी, भरून ठेवलाय. ही बकेट, ही छोटी बकेट भरली, त्याच्यानंतर अजून भरली होती. हे जे पाणी पडतं ना त्याच्याने. इथं भात आहे आणि इथं टाकलेलं आहे चिकन. तर फास्ट गॅस करते. आणि हे माझं आहे खायचं.
रियांशी, झालं जेवण?
काय?
जेवण झालं काय? थांब, शर्ट नाही घातलं यार.
हो झालं ना जेवण, जेवण झालं ना, जेवण का नाही होत?
या शर्ट नाही घातला. आपली कुठे बॉडी वेडी यार.
<laughs> बॉडी होती. ए काय या माणूस डबल टिबल काम करतो.
<laughs>
शी यार, हे काय डस्टबिन धुवून ठेवला होता ना. आणि काय खरं सांगू ना विक्रांत, काय बोलशील पाण्याबद्दल? मी आपल्या फॅमिली सोबत शेअर केलं की पाणी नाही.
असं होतं कधी कधी. आणि स- आणि सगळ्या परिस्थितीमध्ये तू लढली पाहिजे.
कधी कधी नाही होत, एकदम खरं सांगा, एकदम खरं सांगा.
तुला आम्ही अगं जाऊ ना. हे बघ, आता तू हा संसार केल्यानंतर म्हणजे तुला किती अडचणी आयुष्यामध्ये ना तू करू शकते, कारण नंतर तर पाणीच पाणी आपल्याकडे.
हा का?
हो.
हम्म.
सच्ची सच्ची.
चुप. घेऊन आले पाणी, एवढा वल्ला केलाय आणि हा वल्ला आम्हाला पुसायचा आहे. शे. किती वल्ल झालं. परत चालले भरायला. मग असे काय ड्रम बिम घेतलं भरून. या लोकांचं एकच काम आहे, टी व्ही बघायचं, नुसतं टी व्ही बघतात. तर बघू शकता गाईस तुम्ही, आपलं असं मस्तपैकी जेवण रेडी आहे. ते माझ्यासाठी आहे स्पेशली, तर मी आता खाऊन घेते, तुम्ही पण या खायला. चल. तर चला गाईज, आता आपला लंच रेडी आहे. तर मी माझा लंच करून घेते. मी या लोकांसाठी जेवण बनवून ठेवले, तर पप्पा गेलेले त्यांच्यासाठी पाव आणायला, तर तोपर्यंत मी खाऊन घेते. मी या लोकांना वाढते. कसं दिसतं माझं जेवण नक्की सांगा. आणि या जेवायला चला, पहिलं जेवण घेऊया, मग आपल्याला एनर्जी येईल, नंतर त्याच्यानंतर बाकीची कामं. सो तर चला गाईज, तुम्ही बघू शकता आता जस्ट मी बेड वगैरे लावलेला आहे, चादर वगैरे टाकले बेडवरती. थोडंसं पुसून घ्यायचं, थोडं आवरायचं आहे मला. आणि आता पाणी आलं तर थोडं थोडंसं पाणी भरून घेतलं आहे, पण पाणी आपलं कमीच आहे. चलो, म्हणजे माझा अवतार बघू शकता तुम्ही. मी अजूनपर्यंत मॅक्सीवरच आहे, because काय सांगू मी तुम्हाला, काय नाही सांगू शकत.
चलो मिलते थोडी देर बाद, बहुत सारा काम किया. तर गाईज आता आपण मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता फ्रेश झाल्याच्या नंतरला मी हा व्लॉग शूट करते, कारण की मला कमेंटचं उत्तर द्यायचं आहे. मला खूप सारे तुमच्याकडनं प्रेम भेटतं, खूप खूप जास्त प्रेम भेटतं. जे आपले न्यू फॅमिली मेंबर आहेत ते पण खूप जास्त प्रेम देतात, सगळेच देतात आणि खरं करून खूप छान वाटतं, खूप भारी वाटते मला. तर सो तर त्याच्यासाठी मी आता हा व्लॉग कंटिन्यू करते. एका ताईची कमेंट होती, ताईचं नाव मी आता बघते इथं माझ्याकडे सेव्ह असं, हां ताईचं नाव होतं हां संतोषी सराफ. या ताईंनी मला कमेंट केली, तुम्हाला इथे ते दिसेल पण कमेंट मी इथं टाकेनच आता एडिटच्या टायमाला. ताईंनी मला कमेंट केली होती की रियांशी ताई तुझे आफ्टर डिलिव्हरी हेअर फॉल होतात का आणि होत असेल तर तू काय लावते हेअरसाठी. तर खरं खरं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी काहीच खोटं बोलणार नाही. मी तुमच्यासोबत हर एक गोष्ट शेअर करत आले आजपर्यंत आणि आत्ता पण करणार आहे की माझं हेअर लॉस होत होता की नाही ते. तर मी एकदम खरं तुम्हाला सांगेन. तर हां, तर मला एवढंच बोलायचं की आफ्टर डिलिव्हरी माझं हेअर लॉस नाही झालेला आहे. प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, प्रत्येकाच्या प्रत्येकाचे हार्मोन्स वेगळे असतात, कोणाचे कधी म्हणजे कोणाचे कधी चेंज होतात कधी काय ते म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. तर मी खरं सांगेन ना, तर माझे जे हेअरफॉल होत होते ते कधी झाले होते, ते प्रेग्नेन्सीमध्ये झाले होते, प्रेग्नेंट असताना झाले होते. ते पण का झाले होते ते पण तुम्हाला मी सांगते. आणि आफ्टर डिलिव्हरी माझे हेअर लॉस म्हणजे असे नॅचरली नाहीच झालेले आहेत, झाले ते प्रेग्नेंट असताना झाले होते थोडेसे, कारण ते पण त्याचं रिझन तुम्हाला माहिती आहे, जे माझे ब्लॉग पहिल्यापासून बघतात त्यांना नक्कीच माहिती असेल की का झाले होते. तर तर माझे हेअर लॉस त्या टायमाला का झाले होते, तर प्रेग्नेंट असताना ना तुम्हाला तर माहिती आहे मला खूप जास्त उलट्यांचा त्रास होत होता, त्याच्यामुळे ना मला काहीच मी खात पण नव्हती आणि जे काही खायची ते सगळं माझं बाहेर यायचं आणि मला कुठला वास पण सहन होत नव्हता, कुठला स्मेल मला आवडत नव्हता, मला पाणी आवडत नव्हतं, मला लाईट आवडत नव्हती, मला काहीच नव्हतं आवडत. आणि खरं सांगू तर त्या टायमाला मी माझी केसांची काळजी बिलकुल घेतली नाही, जरासुद्धा नाही घेतली ना मी माझ्या स्किनची केअर केली ना मी माझ्या हेअरची केली, because मी त्या कंडिशनला नव्हती. आणि दुसरे करताना समजा माझी आई आणि बहीण माझी खूप काळजी घ्यायची, तर तरी पण बोलतात ना, मग एक दिवशी माझी बहीण माझी केस धुवत होती त्या टायमाला पण आहे ना मला ना शॅम्पूच्या स्मेलने ना बाथरूममध्ये उलट्या होत होत्या खूप, तरी पण माझी बहीण आहे ना माझे हेअर वॉश करत होती. तर मग त्या टायमाला तिला बोलली नको करू, सोडून दे. मग मी असं ना खूप दुर्लक्ष केलं होतं प्रेग्नेन्सीमध्ये, त्याच्यामुळे केसांच्याकडे दुर्लक्ष केल्यावरती पण आपला हेअरफॉल होतो, केस खराब होतात, केस डॅमेज होतात आणि केसांकडे आपण लक्ष नाही दिलं तर असं होतं. आणि समोरच्यांनी समोर म्हणजे आई बहीण कोण करत असेल त्या टायमाला पण त्यांना करून नाही दिलं, कारण की खूप जास्त त्रास होता त्याच्यामुळे. तर तेव्हा माझ्या प्रेग्नन्सीमध्ये दुर्लक्ष केल्यामुळे माझा हेअर लॉस खूप झाला होता. हे केस एवढे एवढे असे जायचे, तर त्या टायमाला मला असं टेन्शन आलं होतं की आता प्रेग्नंट असताना एवढे केस जातात, कारण की मी कोणाकडनं ऐकलं होतं सगळ्यांकडनं की प्रेग्नंट असताना पण केस जातात आणि आफ्टर डिलिव्हरीनंतर पण केस आपली गळतात. तर माझ्या प्रेग्नन्सीमध्ये केस ग गळाली का थोडीफार, म्हणजे स्टार्टिंगला एवढी अशी गेली, त्याच्यानंतरला मग समजलं यार केस गळतात. त्या तेव्हा माझी मम्मीकडे मी होती आणि बहिणीकडे होती, तेव्हा त्यांनी माझी खूप काळजी घेतली केसांच्या बाबतीत पण हर गोष्टीमध्ये. आणि मेन गोष्ट म्हणजे केसांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे किंवा केसांची काळजी नाही घेतल्यामुळे माझं हेअर लॉस होत होतं सारखं, प्रेग्नन्सीमध्ये झालं होतं. आणि तेव्हा पण मी आठव्या महिन्यात केस पण कट केली होती थोडी तेव्हा. आणि मेन गोष्ट कसं आहे ना, आपलं खाणं पण चांगलं पाहिजे. आणि प्रेग्नंट असताना मला काही जात नव्हतं, त्याच्यामुळे मी प्रोटीन आयर्न वगैरे काहीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे तर मला खूप विकनेस पण आला होता. आणि विकनेस तर तुम्ही सांगा, माझ्या बॉडीमध्ये ताकदच नाही, मला इतका विकनेस आहे तर माझ्या फेसवर ग्लो पण येणार नाही की माझे हेअर हेअर पण ग्लो करणार नाही किंवा माझे हेअर्स पण ग्रोथ होणार नाही किंवा हेअर लॉस तर होतच राहील. सो तर हे माझं एक रिझन होतं त्या टायमाला प्रेग्नेंट असताना. बट प्रेग मी हा विचार केला की यार प्रेग्नेन्सीमध्ये तर मला काही करता नाही आलं, कारण की कंडिशन तशी होती माझी. पण आता आफ्टर डिलिव्हरी मी माझ्या केसांची खूप जास्त काळजी घेतली. तर मी खरं सांगते, मी काळजी घेतली माझ्या केसांची. आणि मग आफ्टर डिलिव्हरीनंतरला कसं आपल्याला इतकं पण म्हणजे जेवण वगैरे जात नाही, पण मी माझ्या पद्धतीने माझी कशी काळजी घेतली तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगते. तुम्ही हा ब्लॉग माझा नीट वॉच करा. तर तुम्हाला मी सांगते की आफ्टर प्रेग्नेन्सी किंवा आफ्टर डिलिव्हरीच्या नंतर माझे हेअर लॉस तर इतके नाही झाले बोलता येणार, म्हणजे असं बोलता येत नाही की खूप केस गळाले. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रेग्नन्सीमध्ये का गळाले, कारण की काळजी नाही घेतली. तसंच डिलिव्हरीनंतरला पण जोपर्यंत मला काही काम नव्हतं करायचं तोपर्यंत काळजी घेतली माझी. नंतरला तुम्हाला तर माहिती आहे स्वतःला स्वतःची काळजी घेता येते, कारण की बाळ वगैरे झाल्यानंतरला आपल्याला बाळाला सांभाळायचं असतं, घरातली कामं असं सगळ्या गोष्टी असतात. सो त्याच्यामुळे आपलं लक्ष जात नाही, आपल्या केसांकडे पण नाही जात आणि स्किनकडे पण जात नाही लक्ष. तर हरकत नाही नसेल तर तसं पण एवढंच आहे की दिवसातून एकदा तरी आपण आपल्या केसांना कोंब केला पाहिजे, मला एवढं वाटते. आणि मी माझ्या केसांना कोंब करत होती, मला जसं वेळ भेटत होता तसं रात्री का होईना पण मी माझ्या केसांना एकदा तरी कोंब केला पाहिजे, कारण कोंब नाही केलं तर आपलं ब्लड सर्क्युलेशन नीट होत नाही केसांचं. मी सांगते स्कॅल्पला कोंब फिरवलाच पाहिजे, त्याशिवाय आपले केस हेल्दी होत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे त्याचबरोबर मला प्रेग्नन्सीमध्ये पण नाही हेअर लॉस, म्हणजे तो दुर्लक्ष केला म्हणून हेअर लॉस झाला. आणि आफ्टर प्रेग्ने आफ्टर डिलिव्हरीनंतरला पण तसंच थोडंसं समजा, पण असं इतकं झालं नाही, कारण की मी तेव्हा माझी काळजी घेतली, मी खूप चांगलं खायचं सुरुवात केली. आणि आपला हेअर लॉस जो असतो तो लगेच दिसून येत नाही आपल्याला, चार ते सहा महिन्यापर्यंत सहा महिन्यापर्यंत आपल्याला समजतं की आपले केस गळतात की काय. पण असे जुने लोकं बोलतात की बाळाच्या टाळूमुळे केस गळतात असं बोलतात, पण ते मला काय माहिती नाही, तर तेवढं काही समजत नाही आहे. पण काय करायचं आपल्याला माहिती आहे का तुम्हाला, आपल्याला ना हप्त्यातनं एकदा तरी आपल्या हेडची मसाज करायची, डो डोक्याची तेल गरम करायचं आणि मसाज करायची. मी त्या दिवशी तुम्ही बघितलं होतं की मी माझ्या केसांना ना तिळाचं तेल गरम तिळाचं तेल आणि नारळाचं तेल हे दोन्ही थोडंसं कोमट करून मी माझ्या हेडची पूर्ण मसाज केली होती, केसांना तेल लावलं होतं. मी पण केसांना ऑइलिंग करते आता, पहिला करत नव्हती, मला नाही आवडायचं ऑइल करायला, पण आता मी करते, कारण की आता खूप आपल्याला गरज आहे, नाही तर मग नंतर पुढे जाऊन खूप त्रास होईल, कारण की आपण एका बाळाची आई होत आता, हे मला आता समजते की त्यासाठी आपण खूप काळजी घेतली पाहिजे. तर मी माझ्या केसांना ऑइलिंग करते, हेड मसाज पण स्वतःच करते माझी मी, किंवा जर विक्रांत अवेलेबल असेल तर त्याला सांगते करून दे म्हणून, जसं येईल तसं, कारण की खूप त्या दिवशी तर माझं खूप जास्त डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मी इतकं सारं तेल लावून ठेवलं होतं. आणि तुम्ही बघितलं पाणी पण नव्हतं, त्याच्यामुळे मी पूर्ण चार दिवस तरी माझ्या केसांमध्ये तेल मुरलं होतं, मी हेअर वॉश केलाच नाही. तुम्ही बघितलं की काल जाऊन मी पार्लरला हेअर वॉश करून आली. तर केस आता मग हेअर वॉश केल्यावरती पण आणि तेल भेटलं केसांना म्हणून ते अजून चांगले वाटतात. आणि मेन गोष्ट म्हणजे आपलं खाणं पण चांगलं पाहिजे, तर खाण्यामध्ये आपल्याला प्रोटीन आणि आयर्न खायचं असतं. तर तुम्हाला मी खरं सांगते, खाण्यामध्ये तुम्ही काय माहिती का, भाजीपाला बोला किंवा अंडं वगैरे हे खायचं आपल्याला, दही खायची. मी दही खाते, तुम्ही तुम्हाला मी असं शेअर करत नाही की तुम्ही पण खावा रोज, जसं पॉसिबल तसं तुम्ही एकदा म्हणजे दुपारच्या टायमाला तुम्ही दही खाऊ शकता. तर तुम्ही दही खायचे. तर मी दही वगैरे खाते, दही खूप चांगले असते आपल्या स्किनसाठी आणि हेअर्ससाठी. तर तेवढं तुम्ही खाण्यामध्ये चेंजेस करू शकता तुम्ही. आणि एक आपल्याला बॅलन्स आहार ठेवायचा असतो आपल्याला, म्हणजे आपल्याला चांगलं हेल्दी आपलं जेवण खायचं आहे, ते आपल्या स्किनला हेअरला चांगलं वर्क करतं. आणि आफ्टर डिलेवरीच्या नंतरला आपल्याला काळजी आपण घ्यायची आपली स्वतःला. थोडं कधी कधी हेअर वॉश हेअर वॉश करायचं, हप्त्यातून दोन वेळा करा, जास्त टाईम नसेल भेटत तर रोज करत करू नका, छोटा बाबू असेल तर तर दोनदा हेअर वॉश करा. आणि चांगलं खा, झोप घ्या थोडीशी, हे मी सांगेन माझ्या ह्याच्याने. स्पा केला होता कारण की घेतला होता आणि तुमच्यासोबत शेअर करते ही गोष्ट. तर तुम्ही हे हा मास्क तुम्ही ट्राय करा की तसं तुम्हाला अंड्याचा पांढरा भाग आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लिंबूचा रस आणि काय सांगितलं मी, विटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला टाकायची, त्याच्यामध्ये ते मिक्स करायचे आहे. आणि कुठला पण तुम्ही जेव्हा मास्क लावता केसांना तेव्हा तुम्हाला हे तुमचं डोकं केस स्वच्छ धुवायचे, त्याच्यानंतर तुम्हाला तो अप्लाय करायचा आहे. तुम्ही असं नका करू की आता माझ्या केसांना तेल आहे तर मी ह्याच्यावर ते लावून घेते म्हणजे मला डोकं पण धुताना येईल आणि तो मास्कचा मला इफेक्ट पण होईल, तर असं काहीच होत नाही. तुम्ही अगोदर तुमचं हेअर वॉश म्हणजे केसांना ऑइल वगैरे नाही पाहिजे, त्याशिवाय ते केसांना सूट होत नाही. तर असे थोडेसे ड्रायमध्ये पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते अप्लाय करायचे केसांवरती तुमच्या. आणि हां, तुम्ही हिरव्या भाज्या वगैरे खायच्या जेवणामध्ये दही घ्या, त्याच्याने तुमचं केस हेअर लॉस होणार नाही कुठला पण ऑइल शॅम्पू लावण्यापेक्षा. आणि राहिला प्रश्न, तर मी कोकोनट ऑइल केसांना यूज करते, कधी कधी तिळाचं तेल घेते, म्हणजे बाबूचं जे तिळाचं तेल असेल ना ते मी त्याच्यामध्ये यूज करते. तर ते त्याच्यावर मी मसाज वगैरे. होम रेमेडी सांगणार आहे, म्हणजे तुम्ही घरच्या घरी तुमच्या केसांना एक चांगला लुक देऊ शकता, हेअर हेअर लॉसपासून तुम्ही वाचवू शकता तुमचे केस. तर तुम्हाला घरच्या घरी करायचं, सिम्पल करायचं आहे, म्हणजे मी तुम्हाला जे रेमेडी सांगणार त्या तुम्ही तशा करून बघा आणि तुम्हाला फरक पडला तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण कुठली पण रेमेडी तुम्हाला एका दिवसात केल्याने फरक होणार नाही आहे. तुम्हाला जर हेअर मास्क घरी बनवायचं असेल तर तुम्ही तो हप्त्यातनं एकदा तरी ट्राय करा, ॲटलिस्ट एकदाच सांगते मी करायला ट्राय, कारण की मी मला टाईम भेटेल तेव्हा करते. मी खरं सांगते, मी असं बोलत नाही की मी तुम्हाला इथे लेक्चर देत नाही की मी कंटिन्यू करते किंवा मला टाईम, मला तर बिलकुल टाईम भेटत नाही, तुम्ही तर बघता, पण मी त्यातून टाईम काढते आता स्वतःसाठी. मी आधी खूप स्वतःला इग्नोर करत होती, खूप दुर्लक्ष करायची, बट नाही, आपली काळजी आपणच घेतली पाहिजे, म्हणून मी खूप जास्त लक्ष घालते आता. तर तुम्हाला मी काही होम रेमेडी सांगणार त्या तुम्ही फॉलो करू शकता. तर नंबर वन होम रेमेडी आहे आपली, ती म्हणजे तुम्ही मेथीचं पाणी, म्हणजे रात्री रात्रभर तुम्ही पाण्यामध्ये मेथी भिजायला टाका आणि सकाळी तुम्ही त्या मेथीचं पाणी तुमच्या केसांना लावा किंवा मेथीची जी पेस्ट आहे ती तुमच्या केसांना लावून ठेवा दहा पंधरा मिनटं. त्याच्यानंतर तुम्ही हेअर वॉश करू शकता शॅम्पूने. असं तुम्ही करा, तुमच्या केसांचा कलर पण तसंच राहील आणि केस कमी गळतील. आणि आहारात तुमच्या मेथी पण खावा. आणि नंबर टू सांगते तुम्हाला मी हेअर मास्क, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की अंड्याचा जो पांढरा भाग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक विटॅमिन ईची कॅप्सूल टाकायची आहे, थोडंसं लिंबूचा रस टाकायचा आणि ते मिक्स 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 करायचे आणि तुम्हाला तुमच्या हेअरवरती अप्लाय करायचे. पण तर तुमच्या केसांना तेल असेल तर तुम्हाला ते केस धुतल्याच्या नंतर अप्लाय करायचे, केस धुवून धुवून घ्यायचेत आणि मग तुम्ही ते अप्लाय करा. त्याच्यानंतर तुम्ही दहा पंधरा मिनटं तुमचं हेअर वॉश करून घ्या आणि असं तुम्ही हप्त्यात दोनदा केलं ना तरी पण चालेल.
ओके. आणि मेन गोष्ट म्हणजे पॉईंट तीन म्हणजे मी तुम्हाला सांगेन की तुमचं आहारामध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी खा. असं काही नाही, माझ्या घरात पण हे ऑइली वगैरे सगळं बनतं, सर्व बनतं, पण मी त्यातून पण चांगलं काढून खायचा विचार करते की बाबा चांगला पण केलं पाहिजे. तर तुम्ही जेवढं खाताय तर त्या तुम्ही जर जी एखादी तुम्ही वाईट गोष्ट खाताय त्यासोबत तुम्हाला चांगली गोष्ट पण जास्त खायची. सो असं एवढंच सांगते, समजलं असेल तुम्हाला तर. आणि दही खा, दही खूप चांगली असते, मी एवढंच सांगेन. आता आता जर पूर्ण जर तुम्हाला जर एक्सप्लेन करायचं असेल ना मला, तर मला स्पेशली वेगळा ब्लॉग बनवायला लागेल, कारण की आत्ताच या ब्लॉगला खूप जास्त मोठा ब्लॉग होऊन जाईल. सो त्याच्यामुळे काही लोक अजून हे होतील, बोर होतील. तर मी नेक्स्ट ब्लॉग नक्की चांगला घेऊन येईल. तुम्हाला अजून कोणता ब्लॉग पाहिजे आणि तो पण माझा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला, तुम्हाला नक्की तुम्ही कमेंट्स करा. जसं मी या ताईचं उत्तर दिलं तसं तुम्हाला पण मी सांगेन की माझ्या बाबतीत काय घडलं किंवा माझा एक्सपिरियन्स काय आणि काय नाही, तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर so thank you so much guys vlog बघितल्याबद्दल. तर चला असंच प्रेम करा, प्रेम देत राहा तुमच्या रियांशीला. Bye bye, love you guys.